हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आम्ही गेलो होतो काल पूजेला. वाघोलीमध्ये पूजा होती, पण होती वाघोलीमध्ये, पण रोडपासून भरपूर आत होती. शोधायला थोडासा त्रास झाला, पण शेवटी आम्हाला ठिकाण सापडलं आणि आम्ही गेलो. तर इथे पूजा वगैरे करून झाली होती, होम केला होता आणि मग आम्ही हो पूजेचं सत्यनारायण पूजा पण झाली होती. पूजेचं सगळं दर्शन घेतलं, घर फिरून पाहिलं. 2 BHK flat होता, खूप छान होतं घर आणि नवीन बांधकाम झालेले घरं खूप छानच दिसतात. आणि इथे ना आमच्या जाऊबाई बसल्या होत्या, त्यांचे पाय दुखतात म्हणून, ते थोडी तब्येत बरी नव्हती म्हणून त्या बसूनच गप्पा मारत होत्या. आणि मग बाकीच्या पाहुण्यांना पण भेटलो आम्ही. इथे ना ताटं करत होते, सवासणी जेवायच्या राहिल्या होत्या. मग इथं ताटं बनवायचं काम चालू होतं आणि इथं दरवाजा लावला ना, तिथे एक बेडरूम आहे आणि इथे एक बेडरूम आहे. मी मगाशी सांगितलं 2 BHK flat आहे. इथे पाहुण्या बसल्यात गप्पा मारत, कारण पाहुण्यांची पाहुण्यांशी एकत्र अशा कार्यक्रमातच भेट होते. इथे सगळे गिफ्ट्स ठेवले होते पाहुण्यांनी दिलेले. आणि ही मास्टर बेडरूम आहे आणि हिला गॅलरी पण दिलेली आहे आणि छान व्ह्यू दिसत होता बघा, मोकळं वातावरण, मोठ्या मोठ्या बिल्डिंग पण दिसत होत्या आणि खूप छान वाटत होतं. इथे मी ज्यांची पूजा आहे त्यांना गिफ्ट दिलं आणि मग एक फोटो काढला. आणि ही जाऊबाई, आम्ही योगायोगाने ती गावावरून आली, मी माझ्या घरून सेम साड्या घातल्यामुळे सगळेच आम्हाला चिडवत होते. आणि इथे ना सवासणी जेवायला बसवलं तर आम्हालाच, कारण आम्ही पाहुणे असल्यामुळं पाहुणे सवासणी लागतात. ह्या मावशी इथे पाहत होत्या सगळ्यांच्या ताटात सगळं आलंय की नाही. आणि मग मस्त आम्ही इथे जेवण केलं. जेवण पण खूप छान होतं, टेस्टी होतं. मग आम्ही घरी जायला निघालो तर भरपूर ट्रॅफिक होतं वाघोलीमध्ये, घरी यायला खूपच उशीर झाला. आणि चला तर मग बाय.